रामराम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपलं शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 5 जानेवारी 2024. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. पण याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपलं शेतवारी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती परभणी किमान दर 7060 रुपये, कमाल दर 7165 रुपये आणि सर्वसाधारण दर 7135 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू किमान दर 7050 रुपये, कमाल दर 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर 7125 रुपये. बाजार समिती उमरेड नागपूर किमान दर 6550 रुपये, कमाल दर 7010 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये. बाजार समिती शिंदी सेलू जिल्हा वर्धा किमान दर 6550 रुपये, कमाल दर 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. बाजार समिती हिंगणघाट किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7205 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये. अकोट बाजार समितीच्या पहिल्या पावतीमध्ये आपण बघू शकतो की 7155ची पहिली पावती, दुसऱ्या पावतीमध्ये 7200चा भाव आपल्याला दिसत आहे. तिसऱ्या पावतीमध्ये 7535चा भाव आपल्याला दिसत आहे. चौथ्या पावतीमध्ये 7540चा भाव आपल्याला दिसत आहे. धन्यवाद.